कारण त्या बॅगेमध्ये काय उरलं तर नाही.
फायनली झोप भेटली. जास्त झोपलाय साला भिकारी, याच्या अवकात नाही.
तुझी लायकी आहे का?
आणि मी आता आता झोपलो बसमध्ये,
साले, जेव्हा तुम्हाला रात्रभर बोलत होतो मी, नाही नाही, तुम्हाला मी रात्रभर सांगत होतो की झोपा, चला झोपायला जाऊया.
पण सुकून भेटला. चोर असेल असणार आहे, कोण नाही चोरणार.
अहो, बोलत होते की नाही, झोप नाही आली. मला पण नव्हती आली तेव्हा झोप. मी बोललो की जरा आपण बेडवरती गेलो, म्हणजे एका जागेवरती गेलो, आपल्याला झोप येईल. आणि बसमध्ये जागा नव्हती, बसमध्ये पब्लिक तेव्हा नव्हती, पब्लिक येत होती. मी यांना बोललो जागा नसणार, बाहेर कुठेतरी आपल्याला टेकायला लागणार आपला गांड. नाही ऐकलं नाही माझं.
एवढा खर्च करून आलोय आणि हा बोलतोय की बसमध्ये जाऊन झोपायचं.
त्यानंतर आता कुठं झोपलेला तू?
आता ते एंड पॉइंटला आलो ना,
रे
ते एंड पॉइंटला आलो, एंड पॉइंटला आलो.
रे चालेल.
अरे याचा चष्मा, याचा चष्मा कोणी घेतला?
तर ह्या दिहाडी लोकांनी माझा चष्मा ढापलाय.
चष्मा नव्हता घ्यायचा.
यांच्या आईची मी शिव्या नाही घालू शकत, ब्लॉग चालू आहे.
मी माझ्या ओच्या आउटफिट वर आलोय.
हा ट्रेकिंग वाला शर्ट आणि मी ॲज युजल फेमडिगर फेमडिगर King of
नको नको, हे फेम नाही. the ring view तर आहे इकडून. चला, माझ्या फोनला क्वालिटी नाही आहे का? जे मला दिसतं ते माझ्या फोनमध्ये घंटा दिसत नाही, अवकातच नाही वाटत. सगळे रेडी आहेत तिकडे. तोच एक गड मला तर वाटतं रे समोर. भाई काय दिसतंय सेक्सी भाई.
हा कोणता फोन? हा काय आहे?
ट्वेल्व
ट्वेल्व तर नाही,
थर्टीन
नाही,
हा Twelve आहे.
थर्टीन आहे I think.
ट्वेल्व प्रो आहे, ट्वेल्व प्रो आहे,
नाही रे, एवढा छोटा
ट्वेल्व प्रो आहे. तो स्वतः बोलला.
हा हा हा, क्या ही डिझाईन आहे भाई, जबरदस्त.
प्रो आहे हा. प्रो.
चल हॅकर रस्त्यावर सास आहे. कुठला रस्ता, कुठला रस्ता फिरून जाणार आहे? असा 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 असा. बापरे, हवा टाईट तर होते. कॅफिन घ्यायचंय का तुझं?
एक आहे काय काय काय
Sting sting O P in the chat option. ला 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 ला. हवा टाईट होते जरा जरा. किल्ला इकडे, आपण इकडे. दोन चाय आणि पाच रुपयाचा एक पुडा, तो पण सुजल आणि मी दोघांनी एकसाथ खाल्लाय. याच्यावरच चढतोय गड. आणि स्किनी तर काहीच खाल्लं नाहीये. काय भाई. आणि आता फक्त ह्याच्यावर जिवंत आहे स्टिंग. मला वाटत नाही पायऱ्या आहेत, पण असंच नसणार ना, इन्क्लाइन नसणार. हो भाऊ, एवढा कट्टा आहे बघा.
एवढा खट्टा आहे अख्खा. म्हणजे असं सुयश कुठून तरी माहिती आणली त्याने की राजगड आणि तोरणागड कनेक्टेड आहेत दोघं.
हा हा, कनेक्टेड आहे.
हा बोलतोय याचा कुठला तरी मित्र गेलेला.
पाय वाट आहे, पाय वाट आहे, कनेक्ट
पायवाट कनेक्टेड आहे रे, गड गड कनेक्टेड नाही.
म्हणजे
गड कनेक्टेड नाही, पाय वाट आहे. त्याला रस्ता आहे जायला एक.
हा, म्हणजे कनेक्टेड रस्ता डायरेक्ट गड टू गड, पायवाट असा.
असा रस्ता आहे, सेम असा रस्ता आहे.
हा रस्ता ना किंग वाटतो चालायला, काय पण बोला, फील आहे याच्यात. म्हणजे ना दम लागत आणि दम नाही लागत मग कसा आनंद घेता येतो.
बसायला पण जागा गेली.
मुमेंट्स,
हे माझं सजेशन तर ठीक येते.
मुमेंट्सचा आदर, हे मजा घ्यायला येते जेव्हा दम नाही लागत.
कधी नाही कधी
म्हणून बोर्ड बघा आणि वाचा तुमच्या लेवलला, काहीतरी माहिती भेटूनच जाईल. हे तर बर्ड्स वगैरेची माहिती आहे, म्हणजे ॲनिमल्सची. अजून काहीतरी क्रिएटिव्ह भेटू शकते. क्रेज आहे.
एक फोटो
मला फिलिंग काय आपण म्हणजे लय जवळच आलोय.
खरंच खूप जवळ आलो.
बाहेरला जायची काय गरज आहे, घरचे बोलतात अशा जागेवर जायचं ना तरी जातोय.
पकड माझा फोटो काढ, फेम दे मला.
त्याला तर जान प्यारी नाही, आपल्याला प्यारी. कळत कसं नाही याला. बसलोय किंग सारखा. हा फेम घ्यायला रेडीचा फोटोग्राफर.
फोटोग्राफर
ताक दिक दिक ताक दिक ताक दिक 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 ताक दिक दिक ताक दिक ताक दिक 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 ताक दिक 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 ताक दिक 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 दिक. शत्रूच्या रक्ताने जी जी जी. थोडी माणसं असतात पण पीसफुल तरी पण वाटतंय.
पीसफुल तरी वाटतंय.
हे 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 वॉकिंग किंग आहे का? हे वॉकिंग
तू सारखं सारखं कट का करतो क्लिप? तुझ्यामुळे ना त्या व्लॉग मध्ये एंड कट आहे ना जरा, एंड प्रूफ तो घाण
काय केलं मी, काय केलं मी?
कट असा दोन जरा लॉंग मोठ्या मोठे जरा क्लिप कर, तीस सेकंड चाळीस सेकंड.
आता मी हे कट नाही करणार आहे. डेकर एवढा मी किंग नाही ना. काय करतो ह्याला, हे दाखवू का मी, ह्याला दाखवू का? थाट चढतोय बॅग घेऊन, मजुरी करतोय, हे दाखवू.
ॲस टाक,
कॉलेजमध्ये पण हेच काम करतो, इकडे पण हेच करतो, हे दाखव मी.
हेच ॲस. हे बोलायची गरज नव्हती. आला तू बघ, तुला ऐकी झाला बघ.
सुयशला देणार का? तुला देणार का आता?
I ये स्टिंग बॉय, स्टिंग बॉय कधी थकते नाही. आईची का कोणाची कोणाची बियाला? माझी कशी बियाला तू? माझी ए भरीन मी. ते राज मला राजगड सारखं क्रेझी आहे तिकडे वरती बघ जरा.
तर बोलतो कळसुबाईच्या पीकला जाऊन बसू त्या मंदिरात.
पब्लिक येते हळूहळू सगळी, अर्थात नाही ना बॉस. यप्पा यप्पा, चला पप्पा, शंभर टक्के सपोर्ट. बघ कसं मारतोय तिकडून cinematics. One of the hard part, one of the hard part वाटतोय मला पण आता. जा चाललं जास की नाही.
आम्ही तर नव्हतो तुझ्या व्हिडिओ कॉल मध्ये.
मोबाईल मध्ये फोटो आहेत ना.
आणि तुला आंध्रात आणलाय, त्यामुळे तुला माहिती पण नाही तुला आणलाय म्हणून.
बोले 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 बोले. हवा तर निघाली, घाम निघाला, घाम खतरनाक. फुलं बिलं आली तिकडे वरती. विंटर फॉर अ रिझन. दोन साईड फुलं बिलं आहेत आणि हा व्ह्यू. ओ भाई, अजून एक गड आपल्या नशिबात ऍड झालाय. Torna किल्ला जबरदस्त इज्जत. रस्ता कुठून आहे? समोर येऊ दे त्यांना एकटा, किती बी समोर येऊ दे त्यांना एकटा बस. तो काय खडक वाचला काय डॅम आहे ना तो वाटतो तसं.
हा तो आहे
शंभर टक्के ना मेरी जान. मला वाटतं ती एक माची आहे हॅकरवाली.
झुंजार माची.
शंभर टक्के.
हो रिलॅक्स.
फेम देतोस का?
किती फेम घेणार तू? कुठे जाणार आहेस? जायचं बदलापूर मध्येच आहे फेम घेऊन.
Oh my god, shit damage.
King कधी पण
पोरांनो, हे बघा.
बघा, क्रेझी बनवलंय. हे बघ. काय काही दगडात खापा वाढल्यात खतरनाक, जबरदस्त. ही वायर कसली आहे? नेटवर्क आहे, शंभर टक्के वर रेंज आहे इकडे. फोर जी आहे, डायरेक्ट फोर जी, ते पण एअरटेलला. मोठी गोष्ट आहे. आता हा आपला फेवरेट पार्ट आलाय, सपाट part, favourite part of the year आहे. असं चालायला खूप आवडतं. कधी पण किंग. जरा विंटर वाईब्स येते का? फुलं बिलं बघताय तू? ते जरा बघ ना फुलं बिलं.
तू कोण?
तुम्हालाच बोलतो मी.
ओके, ते काय रे पाण्याच्या मध्ये, पाण्याच्या मध्ये म्हणजे काट काटेला ते बघ ते.
किंग ऑफ the ring आहेत दगडा बिगडा. ते काय बघू नाही शकत झूम मारून. एस ट्वेंटी फोर नाही, एस ट्वेंटी आहे. अरे किती एकटा बस, किती बी त्यांना फुलं बस, त्यांना फुलं बस. हात फिरवतोय, कॅमेरा तिकडे जातच नाहीये.
अर्थात नाही करणार.
How are you, bro? Cheers.
माझ्या कॅमेराला काय झालं तर तुझ्याकडून खर्च नाही निघणार.
Oh wow, what a फुलं यार. अरे what a फुलं यार. अरे यार, नेचर तबाह करतो यार हा बंदा.
का मारतोय?
अरे शिंकतोय हा बंदा यार, शिट यार.
मी शिंकलो ना, तिथून पण आवाज येतो, एको मारतो डायरेक्ट.
अरे किती बी समोर येऊ दे. आता आलोय इकडे, इकडं थोडंसं चढलो, इकडे इकडे गेलो की बस पोचलो.
दीड तासात, दीड तासात.
इजी, एकदम नॉर्मल आहे एकदम. Feeling lonely.
photo छोटी पडेल असं काय वाटतं?
Monkey king.
छोटी बाबा खंबा आहे तो माझा.
Bajrang Bali की जय.
Crazy content.
Bajrang Bali की जय.
ती एवढी फाटली आहे ना.
टोपी टोपी घेतोय.
घेतली.
घेतली. पाठीवाला वाटेला.
टोपी घेतली.
दगड मारायचे आईला.
हे दगड नको मारू.
कंटेंट. आपण पुढे
चायला हे काय आहे?
लेजंडरी.
आपण पुढे जाऊ, आपण पुढे जाऊ.
हे विपुल झालं बघ ना.
कंटेंट सोडला. अरे आपल्याकडे येतोय महाकसम,
दिलं चॉकलेट आपल्या पोरांकडे.
आपल्याकडे येतोय. किंग चॉकलेट खातोय. Sugar intake,
तो पण फोड, तो पण फोडून खातोय तो.
भाई, त्यांनी चामडी पण खाल्ली भावा.
sugar intake O P.
भाई, तुला इज्जत भावा, इज्जत.
Chewing gum खातोय रे, त्याला जॉलाइन बनवायचे.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की, हिंदू धर्म की.
जय जय जय.
एकच माझा हनुमान दादा.
किंग.
रेड पडली, रेड.
जय श्रीराम.
इथे फोन आहे.
बापरे, तो छोटा माकड बघ कसा दिसतोय. एक माकडांचा अफेअर मध्ये लफडी चालू आहेत. नाही भाई, तुमचं कंटिन्यू करा, आम्ही काय नाही बोलत आहे. भाई, ती बघते का? ॲग्रेसिव्ह तर आहे ती.
हा डान्स बघ, हा डान्स बघ.
हम नंतर दाखवतो, हे विषय नाही.
क्या ही फॅमिली, क्या ही फॅमिली आहे भाई. सुखी फॅमिली ऑफ the year.
चालेल.
तो सुयश आहे सोडलेला घरातल्यांनी आणि सुजल सर सेम.
हा का? हो का? हा, तू कोण आहे रे रट्ट्या?
त्यांची त्यांची बायको दाखव.
मी इकडे आहे बघ, फॅमिली सोबत चाललोय तो फॅमिली तो.
तू कोण आहे रट्ट्या? कुठे तुझी फॅमिली दिसत नाही.
मारला बापाने त्याला.
हा,
हा सुजल आहे. अग्रेसिव्हनेस ऑन टॉप.
तू बसलाय बघ.
गेला कुठे?
ते काय काळा हे बघ इथं.
हा सु- सुयशच आहे.
गायब झाला तो.
जिंदगीशी त्याला काय कळत नाही, काय नाही, काय आहे, तो इकडे तिकडे बघतोय.
पोपट आहे का?
मी मी तिकडे वाटतोय बघ, तिकडे मम्मी काहीतरी करते माझ्या सो तिकडे मी वाटतोय.
तू का फॅमिली बघतो त्यांच्यामध्ये तुझी? हा, तुझी आई बाप.
ते पण माकड आहेत, आपण पण माकडच होतो एक टायमाला.
मग काय आलं? ब्लॉग मध्ये नाही घेतलं ना?
अरे काय बोलला तो?
नाही नाही,
ए साहिल, या दरवाजाला असं वळण का दिलं सांग मला.
या ते तुम्ही पण वाचा आणि मी पण वाचणार आहे, कारण की मला ज्ञान नाही म्हणून मला जरा नॉलेज घेणं इम्पॉर्टंट आहे खूप.
आई भवानी प्रसन्न झाली आणि
एक तरी काहीतरी भेगायला भेटलं पाहिजे टाकी.
हा, आलो मी वाचायला.
तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला इथं भेटेल.
Repair. Torna is mentioned as Prachandagad following Chhatrapati Sambhaji Maharaj demise. The fort briefly fell to Mughals until Kanhoji Zunjarrao recaptured it in sixteen ninety under Shankaraji Pant's directive, resulting in demise of Mughal fort keeper Hatma Hatma Khan.
Receive.
हे तुटलंय, ते मेन आहे
टू कॉन्कर ये येईल, वाचता येईल तेवढं तेवढं थोडंसं.
कुठपर्यंत वाचलं?
हे इथे.
Mughal
Mughal efforts to conquer
Captured काय?
conquer the Torna come seventeen.
Torna commenced in remaining it Fatul Fatul Ghaib असं काहीतरी आहे,
Fatul ul
हा, culminating capturing.
signifying divine victory. However, in
Fatul ul
ते बरं तुला माहिती.
seventeen eight Sarnobat Tagoli Kokate led a Maratha army to reclaim the fort.
मी तर वाचलं ना.
Despite the British takeover of the Marathi kingdom in eighteen eighteen, Torna remained part of Bhor Sansthan under the Pant Secretary's jurisdiction until the San- Sansthan's dissolution in nineteen forty eight.
Park under the park in nineteen forty eight.
म्हणजे नाईन्टीन फोर्टी एट स्वातंत्र्यानंतर ती संस्था बंद झाली. Torna Fort comprises two sections, one stretching from Binni Darwaza to Konkan Darwaza and other from Budla Machi onwards.
या
Within its wall lie significant lang- uh, landmarks, including the temples of या देवीच्या मंदिरात जायचंय आणि तोरणा देवीच्या इथे जायचंय. ती गड गड देवता आहे. अ Lakkadkhana, a granary and plinth of Wada.
आतापर्यंत जेवढा गडावर गेलो ना, सर्वात कमी पाणी बघितलं मी कोणत्या डॅममध्ये. हा.
बोरिंग लावले, मला वाटतं खेचून काढले पाणी.
रायगडला याच्यापेक्षा एक तलाव आहे पाठी, त्याच्यात त्याच्यापेक्षा
हा रे, त्यातले.
मला वाटतं बोरिंगनी खेचून काढले पाणी. काम पच्चीस केले.
हत्ती तलाव काय बोललाय?
श्री मेंगा मेंगाई देवी मंदिर, महादेव मंदिर. तिकडे कोकण दरवाजा आहे. तोरणेश्वर मंदिर. थंडी, उन्हात थंडी. हा कुठला
साहिल, हा एक्सपिरियन्स तो ना हरिद्वार कुठंच घेतला नाही.
कसला
हा एक्सपिरियन्स असा थंडी वाजणारा एवढा दुपारचा, बारा वाजलेत.
शंभर टक्का ना. हे थंडी तर तिकडे कॉन्स्टंट होती, पण इकडे एक अनएक्सपेक्टेड आहे ना, कारण की इकडे आता किती डिग्री असणार आहे, वीस पंचवीस तीस, आणि त्याच्यात ही थंडी कसली लागते. तिकडे आहे काहीतरी बघण्यासारखा विषय. ना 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 ना. शोधू कुठं रे? इकडून दुसरा दरवाजा कुठला आला अचानक. ओ भाई,
हे मी तर बोलतोय तिथं जाऊ, इथं कॅन्सल करूया. पण ते पण तिथं चाललं जायचं.
किंग व्ह्यू. साखळी बिकळी खतरनाक क्रेझी व्ह्यू तर आहे इकडे, जबरदस्त दिसत. माझी रिंग लाईट भेटते खतरनाक आहे बघ. रिंग लाईटचं नाव नाही.
तो
इकडे खाली बघ काहीतरी आहे भाई. ते दोन होल कसले आहेत
तिथं आता खाली साप असतात.
ते बघ. ते ते हा तसं वाटतंय काहीतरी, तसंच वाटत.
I think ते धान्याचं काहीतरी असेल, धान्य ठेवायचं काहीतरी असेल.
हा शौचालयाची
शौचालय.
कन्फर्म नाही.
हे वाटतंय ते आतमधलं नाही वाटत. हे हागलं.
तिकडनं पाणी, तिकडनं पाणी येत असेल प्रेशरने.
कोण हागलं इथं?
इंग्लिश वाले.
पाण्याची टाकी उभी इन the chat.
सीधा तो सीधा सीधा. अरे
अर्थच नाही सगळं करण्याला.
तू पड तिथे टाकायला.
रिटर्न येण्याला अर्थ नाही.
रिटर्न तो आणायची रे.
थांब थांब, एक मिनिट थांब.
तो आहे रिअल ओजी व्ह्यू तिकडचा. हे नाही, ओजी व्ह्यू आहे तिकडचा.
हे तुझा घडेल का चार मिनिटं?
नीडेड तर आहे तो. इकडे पण टाकी आहे पाण्याची.
ओजी.
किंग.
तरी आपटी बघा,
अरे मी लय माऊलीवरती आणि करणारावरती लय बघितले.
मुंग्या आहेत काय?
मुंग्यांचं साम्राज्य.
मुंग्याचे राहते. हा,
खत मोठ्या मोठ्या मुंग्या आहेत. काम पच्चीस चावल्यात. दोन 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 दिवस तर खाज उठणार.
पायांवर मार होईल.
ही दिसतंय बाई, काही दिसतंय. जबरदस्त ओजी व्ह्यू.
अरे वरचं जे सहा प्लॅन तर तयार झाले, बघू आता किती सक्सेसफुल आहे.
साहिल, राजगड सारखी सेटिंग बघ.
चार पाच गाड्या.
शंभर टक्के तर नकली आहेच. वरती चुना भट्टी लावलेली.
स्किनी.
पोटात गुडगुडत होते भुकेनी.
म्हणजे
हॉस्टेल हॉस्टेल
किंग माकड लोकांची भीतीच वाटते. अशी चापटी बिपटी मारली गलतीचे रागात असतील ते. अँग्री बॉड.
ए स्किनी,
ते
हे मध्ये काय असं ओबड धबड
ए स्किनी, काय तुला माहित आहे का आपण करणार?
ते
हे बघ, हे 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 जुनं दिसतंय विपुल काहीतरी.
ए
काय हे सदर आहे, राज सदर.
हा, राज सदर आहे किंग.
म्हणजे राजे गडावर आले तर इकडे यायचं ते
बेस्ट.
ए स्किनी, काय
गाईड घे ना डिझर्विंग.
हाच व्ह्यू, हाच व्ह्यू तर बघायचा होता भरपूर
ट्राय करतो, स्पीड मध्ये करावं लागेल.
स्नॅप मध्ये जा, पॉईंट फाय ला जा.
गडांपासून. हाच व्ह्यू बघायचा होता खूप
ठीक आहे रे. स्वतः.
तुला बोललो ना देतो,
गडावर.
अरे याच्या ह्याच्यात काढ ना, एअरड्रॉप मध्ये काढे मोबाईल जरा.
तुला बोललोय ना देतो. बस मध्ये चढलं चढलं तुझ्या हातात पॉवर बँक देतो बस. माझा पहिले एक फोटो काढ. कसं वाटतं?
हा हा बस
हा कट्टर हिंदू.
महाग असतो. हाच व्ह्यू बघायचा होता पाठचा वाला.
खाली बघून काय होणार आहे?
अरे माझा काढ इथे हे पाहिजे मेन.
जबरदस्त वाला व्ह्यू.
मला हाकलो ना जरा.
दोन मिनिटं सरक पाहिजे.
King, how are you bro?
चल क्रिएटिव्हिटी हवी.
How are you?
हा तिकडे बघ एक याचा फोन घे.
Are you fine? You have some problems?
अरे तो बघ ना कसं आलं.
What is your issue?
माझे पण काढायचे.
खाली टाकायचं.
जबरदस्त यार, काय दिसतंय भाई, काय दिस- काय दिसतंय भाई माझी काय तुम्हाला कानासारखे.
टीपी ना तुला ऐक, जवळ जवळून पण घे.
पॉईंट फाय बच्चा पॉइंट इधर पे बैठता है, अंदर क्या दिख रहा है क्या देख.
किंग फिलिंग. डोळे बंद होतात पण ठीक आहे,
करत पासवर्ड विसरलो.
मजा तर येते. काय पण हार्ड आहे उतरणं. बघू काय शिडी आहे ना, शिडी आहे इकडून, मग नॉर्मलच रस्ता आहे, फक्त हे थोडंसं हार्ड आहे शिडीवाला पार्ट, बाकी तरी.
साहिल, इथून शॉर्टकट नाही जाऊ शकत.
ए नाही, इथे शॉर्टकट नाही, तो डायरेक्ट कुठं चाललाय काय माहिती.
ऐक ऐक, तिकडे चला.
अरे माचीवर जायला आहे मग नाही, आता रिटर्न जायचंय आपल्याला.
माचीवर जायला मग इथनं जायचंय.
डायरेक्ट रस्ता कनेक्ट.
मा बोलण्याला अर्थ नाही. King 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 खाली उतरायला रेडी, खाली उतरायला रेडी. निग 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 निग.
वाजले Twelve fifty five.
Easy non
आता मच आता मचवायचं
twelve fifty five twelve fifty झालं.
stop. Ring light बघू पिन त्याच्या.
त्याचा सहा मिनिटं पुढे.
व्हिडिओ काढणार ना, बसून व्हिडिओ काढणार. आणि यांचा स्ट्रगल दाखवतो उतरताना. माकडं पण आहेत तिकडे. तो तिकडं ऊ काढतोय स्वतःच्याच नाही. अरे त्याने माणसं डोंगरावर
बाई शपथ तुमची गाडी टाप कर.
ये रे गाडी.
कसला हे आहे बघा, इन्क्लायनेशन बघा कसला आहे खतरनाक.
ए ते लोक.
चेअर बसणार वाट बघा त्यांची.
Life is enjoyable when you enjoy.
उतरलो तर आहे भाई. आता एकदम नॉर्मल वाला पार्ट बाकी झालेला आहे, हार्ड वाला पार्ट. आता काय टेन्शन नाही, आता एकदम नॉर्मल शिल्ली बिल्ली नॉर्मल वॉकिंग आहे. जरा अवकात दाखवते माझी स्पार्क्स. नॉर्मलच आहे, नॉर्मल आहे. मी आलो तर आहे आता पूर्ण पण खाली जवळपास.
एक आमचा निगरू बिचारा.
जरा त्याची पाय बिना चपलेचे जरा रांग रांगण झाले त्याची, मला वाटतंय. नॉर्मलच आहे. तो गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्याचं नाव लिहवणार आहे. सगळे गड बिन चपलेचे चाललेले आहेत शंभर टक्के. आणि त्याच्यात ती ताकद पण आहे बघा अगदी. त्याला मला वाटतं पाय तर काय करायचे नसतील उन्हात बसू शकतो. एक पॉइंट रस्त्यावर तरी आलोय.
जमलं आपल्याला.
पायाची काशी झाली थोडीशी एकदम थोडीशी झाली पण
स्ट्रगल संपली.
मजा तर आली.
हा सावली सेक्सी दिसते ती गांचेली.
मजा येणारे दिवस होते, मजा आली, मजा घेतली. दोन हजार चोवीसचा पंचवीसचा पहिलाच दिवस.
म्हणजे स्टार्टिंग किंग झालेली आहे.
लास्ट टाइम सारखं, लास्ट टाइम पण आम्ही जानेवारीमध्येच कुठे गेलेलो होते?
कुठे गेलो
गडावर, कोणत्या राजगडवरच गेलो I think.
Last?
Starting एकदम
तू जानेवारीला होतास
अरे नाही, गा- गावाला काहीतरी गेलो तुझ्या कोणाच्या तरी.
माझ्या गावाला.
हां, तुझ्या गावाला गेलेलो.
स्टार्टिंग तर एकदम बेस्ट झाले.
स्टार्टिंग लास्ट टाइम चांगली झाली.
बस बसवर झोपलेलो काल रात्री बारा नंतर.
या या
त्यानंतर राजगड जाय म्हणजे खा इथेच झोपलेलो.
वर सुटले
त्यानंतर
किंग आहे. आता आज आजचा दिवस आला.
बस आता निघाली तरी इकडून.
ठीक आहे, पण राहू दे तुमच्याकडे फोन मध्ये.
आता कधी पोचू काय सांगता येत नाही. काल नऊ दहा तास लागले, आज किती लागतील काय सांगता येत नाही.
हे मी
लोक फोटो ट्रान्सफरिंग कुठली चालू आहे त्यांची.
एस्थेटिक म्हणून तुझ्यासाठी.
शंभर टक्के मी
जेवायला जाणार आहे. त्या साईडला नदी आहे, इकडे जेवायला जाऊन बसणार आता. अंगात जीव नावाची गोष्ट. मला पण बोलायला जरा जडच जात आहे, पण आता काय ऑप्शन पण तर नाही. नाही तेच जेवायला जायचंय तिकडे.
ॲम्स्टरडॅम.
डॅमच्या डॅमचा आवाज तर येतोय वन साइड. तिकडे काहीतरी चाललेत फालतूगिरी. बघूया आता आपण. तुम्हाला येतोय की नाही सांगा ॲम्स्टरडॅमचा आवाज.
हे मला वाटतं.
शंभर टक्के
ते ठेवतोय तू.
होतच नाही ना, अर्थात नाही. हात पाय धुवायसाठी हा दगड एक फिक्स करतोय.
चल तिकडे सगळं.
सारखी डॅम मध्ये आंघोळ गेली, आता चेंजिंग गेली, आता चाललो जेवायला. Best life, best life, set life. जेवण वॉशरूमला गेलो तर बसच गायब झाली. अर्थात नाही आहे. वॉशरूमला गेलो, बस गायब. ह्या कुठलं ट्रॉमा देतात भाई लोक लाईफमध्ये. इच्छा गावात आहे, आहे पुढे होती, पुढे होती.
ते तीन कसे बसलेत बघा.
माग.
हे आम्ही जे तीन काळे कुत्रे नष्ट लागलेली दुनियाला चाललाय. कोण जिंदगीशी हारत चाललाय.
पुढे
सक्सेसफुली नव्वद रुपये वसूल.
एकदम ठीक सलामत पोचलो. रिटर्न इधर से ही शुरू, इधर पे ही.
खतम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया.